हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे रथसप्तमी आणि हळदी कुंकूचा शेवटचा दिवस पण या वर्षीचा. तर संध्याकाळी जायचंच आहे. तसं एक दिवस आड करून आम्ही हळदी कुंकू करतोच आहोत कुठे ना कुठे. एका वाडीमध्ये 3 वेळा तरी गेलो असू, म्हणजे आज हळदी कुंकू, 4 दिवसांनी हळदी कुंकू असं सगळं. तर आज पण जायचं आहे आणि कामाला सुरुवात केली आहे. कोंबडा आरवतो आमचा तिकडे. तर सुयोग तिकडे ना कामाला सुरुवात केली आहे त्यांनी. वापा आम्हाला अजून पेरायचा आहे, लाल माठ, हिरवा माठ आणि मुळ्याचा. माझं जेवण चालू आहे. जेवण म्हणजे नाश्ता पण आणि सोबत जेवण पण. चपाती आणि आज कारल्याची भाजी बनवणार आहे, जी की आपल्या बागेतलीच आपण कारली काढली होती. तर मी थोड्या वेळाने येईन इकडे पेरण्यासाठी वगैरे. तोपर्यंत हे बोलले की मी तयारी करून ठेवतो म्हणजे वाप्याची. हा बघा, इकडचा पण मुळा होता तो सगळा संपला आहे. लाल माठ आणि हे सगळं ना रान वाढलं आहे, ते आता काढून टाकायचं आहे. तसा बॅकअपला आमच्याकडे तो वापा आहेच, तो संपेपर्यंत हा तयार होणार. आणि वासरं बघा आमची चरायला गेलीत बाहेर. त्यांना आता रोजच सोडतो आम्ही, तर रोजच जातात. इकडे आमची लक्ष्मी आहे आणि तिथे चिंगी. आधी एवढ्यापर्यंतच चरायचे, आता थोडं त्यांचं स्टेप वाढली आहे, पुढपर्यंत जातात. पण आम्ही इथे बाहेर असतो त्यामुळे आमचं लक्ष पण असतो. लक्ष्मीचा थोडा लक्ष इकडे आहेच. हे खूपच हल्ली वाढतंय ना रान सगळं. आणि ना ते व्हाईट कलरचं एक येतं फुलं, दाखवते मी तुम्हाला. हां, तर ते ना ह्या वर्षी तो खूप प्रमाणामध्ये आहे सगळीकडे है ना. एवढं नव्हतं हेच गेल्या वर्षी, यावर्षी खूप आहे बघा. तर ते पण आता आम्हाला काढून टाकायचं आहे. रोज ठरवतो काय ना काय काम करायचं आहे, पण काय ना आता बघा ऊन एवढं चालू झालं आहे सकाळपासूनच. म्हणजे सकाळी खूप थंडी असते, आता पण एवढं गरम नाही होते, थंडच वातावरण आहे, पण ऊन आहे भरपूर. आणि आता पुढे पुढे ना तर ऊन जास्तच वाढत जाणार, त्यामुळे ना बाहेर काय कामं करायला मला जमत नाही उन्हामध्ये. पूर्ण ऊन अंगाला झोंबतं, म्हणजे 2 मिनटं पण तुम्ही एका ठिकाणी उभं राहून काम नाही करू शकत. माझं इकडे बघा हे जे आहे तुळस, त्याचे तुरेवरचे कट करायचे होते तर ते पण राहिले, कारण ते कट करताना आपल्याला एकाच जागी उभं राहायला लागतं, तर ते नंतर ना मला मग त्रास होतो त्याचा. तर ठीक आहे, पण आता थोडं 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 करूया. चपाती वगैरे बनवायची तर ते मी करून घेते सगळं.
मग एकदा बाहेर आलं ना की मग टेन्शन नसतं की जेवण राहिले जेवण राहिले, त्यामुळे मी सगळं उरकूनच मग बाहेरची कामं करण्यासाठी येते. अजून आमचं पाणी नाही आलं आहे, कारण की लाईट गेली ना की पाणी येत नाही, असं इकडे सगळा प्रॉब्लेम आहे. कारण डायरेक्ट सोडतात मोटरनी, तर खाली पण लाईट नाही बाजारपेठेत, इकडे पण लाईट नाही, त्यामुळे अजून पाण्याचा पत्ता नाही आहे. तर लाईट आत्ता आली आहे, बघूया आता पाणी कधी सोडतोय ते. त्याच्यानंतर त्या पाण्यामध्येच वेळ जातो सगळा. तर इकडे ना कारली चिरून थोडंसं मीठ लावून चुरून त्याचं पाणी काढण्यासाठी ठेवलं आहे. इथे मी ना कारली छान अशी पिळून घेतले आणि थोडी अशी मी फ्राय करणार आहे, म्हणजे काळपट होईपर्यंत. आणि ना पिळलेला जो रस होता ना, म्हणजे मीठ थोडं टाकलं होतं आणि त्याच्यानंतर जर आपण पाणी यायला काढतो ना ते बघा इथे मी गाळून त्यांना असं पेल्यामध्ये दिलं आहे, तर ते आता पिणार आहेत, हो ना?
हो.
तर दाखवा पिऊन कसं पिता, दाखवा पिता का दाखवा ना, दाखवा तरी.
ते पियायचं दाखवायचं काय? हा, काढ्यासारखंच असतं ते.
तर हे पिताय आहेत कारल्याचा रस. माझे पप्पा पण पितात. मी यांना बोलली, पहिल्यांदाच पिताय ना पण तुम्ही, मी यांना बोलली की तुम्ही मला बोलले पी तू, मी म्हटलं मी नाही पिणार बाबा, तुम्ही पिताय काय?
पितोय मी, पिऊ शकतो मी,
तर बोललं ठीक आहे मी पितो. आणि ह्यांना असं कडू काढा वगैरे ना कुठला पण पितात ते, असं काही नाही.
पिऊ शकतो.
पिऊन तर दाखवा.
ते पहिल्यांदाच पितोय ना, जरा जरा मी एकदम जास्तच कडू येतोय.
पॉवरफुल कसं आहे.
मीठ जास्त
मग मीठ टाकून मी चुरलं होतं ना ते पाणी निघून जाण्यासाठी, थोडा कडवटपणा जातो ना.
नाही, एवढं नाही कडू पण.
नक्की पिऊ शकता सगळं?
तू पहिल्यांदा दुसऱ्यांदा की
नाही, पहिलंच आहे.
पहिलंच आहे.
हां, बहुतेक आपल्या बागेतले आहेत ना म्हणून ते कडू नसतील, गोड आहेत ते आपल्यासारखी. <laughs> कारली
मीठ आहे म्हणून ते कडू कमी लागते वाटतं.
मीठ भरपूर आहे असं आहे काय? मग पाणी टाका थोडं, ॲड करा. नको?
तसंच सगळं आहे लई.
बापरे, पियालात पण पेला भरून होता.
मग
पिया, चांगलं असतं ॲक्च्युली हे. बापरे, कसं काय पियाले काय माहिती, डेंजर काम आहे त्यांचं. पितात हे नाही असं नाही, पप्पा माझे पितात, आई वगैरे असं करून द्यायची त्यांना, पण मी नाही. मला तर बापरे ते बघूनच कसं वाटतं. कारल्याची भाजी पण मी क्वचित खाते, थोडी ती पण. ह्यांना असं सगळं काय आवडतं, पण आज पियालेत ते. आणि ह्यांना ना भरपूर असं काढा वगैरे पियाची सवय आहे, त्यामुळे ते एखाद्या वेळेस ते पचवू शकतात. इकडे कारल्याची भाजी बनवून झाली आहे आणि चपात्या पण झाल्या. कारल्याच्या भाजीमध्ये ना मी खोबरं वगैरे काही टाकत नाही. लसूण, कांदा, लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडीशी साखर, कोकम एवढंच टाकून कारल्याची भाजी मी बनवते आणि तशीच ह्यांना आवडते. वरून खोबरं आम्ही ना कोणत्याच भाजीत टाकत नाही, कारण आम्हाला दोघांनासुद्धा ते आवडत नाही. म्हणजे वरून पेरून टाकलेलं हां, बाकी खोबऱ्याचं वाटप बिटप जे असतं ना ते तर आम्ही करतोच कोकणी पद्धतीतलं आपलं, पण असं वरून टाकलेलं नाही आवडत आपल्याला. ना प्रीती पवार ताईंची कमेंटसुद्धा आली होती की केळफुलाची मी भाजी दाखवली होती ना त्यावरती की वरून खोबरं टाकल्यावरती अजून छान लागते, पण आमच्याकडे नाही खात ना, म्हणजे आम्ही दोघं पण खात नाही वरून टाकलं तर, म्हणून मी टाकत नाही. अशीच आपली साधी सिंपल आम्हाला आवडते. तर चला आता ह्यांना ना नाश्त्यासाठी बोलवते, 10:30 झालेत. चला नाश्ता करायला,
झालं.
पहिलं नाश्ता करूया मग कामं करूया बाकीची.
आलो. हा मग.
आणि इकडचं त्यांनी ना साफ केलं आहे, हे बघा. किती पण रान काढलं तरी ते येतच राहतं, येतच राहतं. किती वेळा करत बसणार तेच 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 तेच. आता आपल्या कलिंगडच्या वेली व्यवस्थित दिसत आहेत.
हो.
तिथे हे काय केलं असं? हां,
नाही, ते काढलं ना थोडं.
तिकडे पसरवा लांब वेल, तिकडे एकमेकांना का टाकू, इथे बाहेर आणा अशी.
नाही, जास्त बाहेर कुठे जातो?
हां
इकडे जाऊन अशा
नाही ते गुरपटतील ना मग एकमेकात.
त्या तशा चालतील.
तिकडचं पण काढलं पुढचं,
हो.
तिकडे पण जरा अडचण झाली आहे ना ती त्या फुलांमुळे. ते कसली फुलं आहेत ती समोर लाल लाल, ती
जग. हो, गंधारी.
गंधारी. या मंडळी नाश्ता करायला कालची लाल माठाची भाजी आहे, थोडीशी कारल्याची भाजी आणि चपाती. आमटी भाताचा कुकर लावला आहे, तोपर्यंत आपण बियाणं पेरूया. झालं सर्व हे करून बापे. थोडं थोडं ना शेणखत ॲड करतोय, कारण आधी पण आम्ही टाकलं होतं, पण आता अजून आहे आपल्याकडे तर टाकूया. शेणखत टाकलं तर जरा अजून चांगली भाजी येईल. तर तिन्ही वाफ्यांमध्ये पण टाकणार आहे, कारण तिकडे बघा कसं काळं काळं दिसतंय शेणखतामुळे माती. तशी आता इकडे शेणखत थोडं गेलेलं आहे, म्हणजे खाली गेलं आहे, तर टाकून घेऊया. बादलीमध्ये देत आहे का भरून?
नाही, टाकतो बघ.
कारण ह्याच्यानी उचललं ना तर सगळं अंगाला लागतं म्हणून. माझी कशी आंघोळ वगैरे झाली आहे ना. राधाबाई आली ये. तर हे बघा, हे आहे शेणखत.
ये बघत उभी राहिली आता ती काय करतायत ती. तिकडे माकडं आहेत खैरावर. राधाला बांधून घेते. आणि ते गौरी आणि वसू आहे. काल उशिरा आल्या आहेत त्या, म्हणून आज त्यांना ना इकडे वाड्यातच दिलंय गवत. आणि ते कोंबडीने अंड घातलं. चल चल रागेवर चल. तिला घाबरते ती. आई ग, शेपटी मारते नुसती. चल चल बांधते तुला, चल चल. हिला घेते बांधून. मी आता ही बादली दिली यांच्याकडे भरून द्यायला, म्हणजे मी नेऊन टाकू शकते बादलीने, कारण सारख्या फेऱ्या पण त्या किती मारणार. उपसायचं पण शेण खत आणि परत तिथे जाऊन टाकायचं वाप्यांवरती. द्या बादलीने मला जमतं, त्या घमेल्याने ना जमत नाही, कारण घमेला ना सगळं असं अंगाला लागतो पूर्ण. ते आपलं बादली कशी कडी पकडली की झालं टाकायला.
बुंडीला बांधतीस?
हो बांधली,
नाही तर मग धडपडत बसतो इकडे तिकडे.
बांधली तिला.
हे ह्याच्यात टाक.
नवीन गाय पण आली आमची चरून. आणि असं आम्हाला कामं करता करता मध्ये मध्ये जाऊन ह्यांना पण बांधावं लागतं. चल पाणी पिणार ते आधी. नाही ना?
काय नाही, ठीक आहे. पाचच्या बाजूला मोठे.
मिरच्या ना जेवणाला रोज मिळतात, म्हणजे आता मी काढून ठेवते ना एवढ्या, तर 3-4 दिवस झाले की परत मला मिळतातच, बाजारातून आणायची गरज नाही. अजून असती झाडं तर बघायलाच नको.
यातली 5 झाडं असतील ना तर भरपूर मिरची निघेल आपली.
आणि जर नाही यूज झाला ना तर आपली ती पिकली ना झाडावर की मग सुकून आपण त्याचा मसाला पण बनवू शकतो, म्हणजे लाल मिरची पावडर पण बनवू शकतो.
हो,
आता सगळ्याच नाही काढत आहे, एकदम छोट्या आहेत त्या नाही काढत.
ते खाली पाय तिकडे.
थांबा, ते दिसत नाही पटकन, ऊन आहे ना.
वांगी काढूया.
वांगी पण 4-5 4-5 दिवसां, 4-5 4-5 दिवसां किलोभर किलोभर अशी भेटतात.
हा काढू काय? छोटा आहे.
हां, काढ काढ. पाणी असेल तर कशी ती पटपट होत जातात.
हो.
आता कटिंग केलेली आपली वांगी पण म्हणजे चांगला ग्रोथ झाला आहे.
पटकन झाला ना. तर दिसत नाही इथं खाली खाली असतात ते एवढे.
हो.
ऊन किती लागतंय उन्हातून पटपट पटपट.
प्रज्ञाला जास्त ऊन लागलं की वैतागत राहते ती. दे काढतो मी, चल.
मला हे होतं नुसतं.
नाही, उन्हाचा ते हे होतं.
काढून घेते हा ही.
आता काकड्या काढून घे. ती पण काढ, छोटी आहे ती. ती होणार नाही मोठी.
ही किती बघा छोटी. अरे बापरे, नेमकी मध्येच तुटली ती. अजून आहे त्या 2-3 दिवस आम्ही काढल्या नाही ना,
ठीक आहे, हां. त्याच्यामुळे त्या बरे झाले.
वाढले वाढूच देत नाही. ह्या थोड्या वेगळ्याच जातीच्या झाल्या आता ना, आकार न उकारच वेगळा झाला त्याचा.
मोठ्या झाल्यात बघ किती त्या. जून असतील का या? जून असतील काय? कशावर झालेत त्या मोठ्या एकदम.
आणि वेगळेच दिसतात त्या आता, ह्याच्यासारख्या नाही का? लागून झाल्या म्हणून असतील का काय शेवटच्या?
झाले त्या आठपत आल्या बेल. दुसऱ्या दुसऱ्या टाकायला पाहिजे आता.
टाकायला पाहिजे बियाणं.
ये बघ तिथे काय अजून.
पुढे
ये बघ, ये बघ.
दिसत नाही मला. अच्छा इथे लपली आहे ती.
ठीक.
झाले ना.
चला. तर इकडे काकड्या, वांगी, मिरची.
ह्याला काटे बघ किती. ही वांगी काय संपतील आता, हवी आहेत.
काटे असतातच. हो, 1 किलो वांगी आहे तर अर्धा अर्धा किलो आम्हाला द्यायचे आहेत दोघांना. काकडी आम्ही कुणाला देत नाही, आम्हालाच ठेवतो.
असं काही नाही, कोण आलं तर घे, पण ही विकत नाही देत आपलं.
मिरच्या पण. हो.
कोण आलं गेलं की आम्हालाच पुरत नाहीत काकड्या, कारण आम्ही काकडी खूप खाणारी माणसं आहे.
आता कसं वाटतंय माहिती आहे का, बाजारात तू विकायला बसल्यासारखं वाटतंय.
हे घेऊन ना आणि डोके
हां, काकडी, वांगी आणि हे मिरचीचा वाटा.
घ्या घ्या घ्या,
हां हां, घेऊया. वजन करून द्या.
स्वस्त आहे आमच्याकडे, स्वस्त आणि मस्त.
वांगी कशी देतो आपण? 50 रुपये.
50 रुपये किलो, बाहेर जास्त आहे.
हां, बाहेर जास्त 60 की 70 रुपये किलो आहेत वांगी. आम्ही 50 रुपये किलोने देतो आपली ऑर्गेनिक. आणि मिरच्या तर आम्ही घरीच वापरतो.
भाजीची जुडी पण 20 रुपये आणि आम्ही 15ला देतो, म्हणजे आधी 20ला देत होतो, आता 15 रुपये केले.
आणि हो हो, चला.
खैरावर ना माकड बसलंय तिकडे, खैराच्या झाडांना शेंगा असतात ना, ते खातात. नाही पळणार ना. आता दुपारचा वेळ आहे आणि आम्हाला जरा पडायचंय, तर इकडे येणार भाजी ते बघा.
संध्याकाळचे वाजलेत 5 आणि दूध काढायची तयारी. एक गाय सोडली दूध काढून, यांचं बाकी आणि माझी हळदी कुंकूला जायची तयारी. तयारी करून बसल्यातच त्या बायका येतील तेव्हा मग एक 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 एक, म्हणजे सर्वात आधी एकदम लास्टला नारकर काकी बाहेर पडतात, त्याच्यानंतर देसाई काकी, त्याच्यानंतर मग परशेटे वहिनी, त्याच्यानंतर मग मी, मग पुढे शेट्टे आणि अजून एक परशेटे आहेत. तर अशा करून मग आम्ही 5-6 जणी जातो. तर आज पण माळावर जायचं हळदी कुंकूला आणि वर्षाताई आहेत ना काळोखे, त्यांच्याकडे हळदी कुंकू आहे, म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये असतात ना त्या. तर दाखवेनच मी तिकडे गेल्यानंतर शूट करून थोड्याफार. आणि जाता जाताना त्यांना वांगी पण न्यायची आहेत, अर्धा किलोची ऑर्डर आहे त्यांची आणि सानिकाची पण आहे. तर जाता जाता मी देईन. आहेत वर्षा काळोखे.
तर ते काल केलीस ना? टाकलीस मोबाईलला?
काल पण केलंय.
हां, सकाळी
माझ्या टाकली काय?
काल नाचताना.
चांगलं
एकत्रच जाते काकी ती व्हिडिओ
मी बघितलीस नाही.
काल नाचताना मी लाईक केलंय.
एकत्रच जाते.
होय.
बाबू बघतोय काय रे?
अगं माऊला तरी आणलं असतं माझ्या.
आम्ही बघतो काकींचे व्हिडिओ.
होय.
होय का? बाबू बघतो <laughs> बघतो
सारसबाग,
परस वास.
परस बाग <laughs> बघतोय बघ कसा टक लावून.
परसबाग.
काय रे?
नाही.
नसतं ना ते असं.
नाही, खूप बघतात व्हिडिओ, म्हणतात छान असतात, म्हणतात व्हिडिओ सगळं भाज्यांचं वगैरे दाखवते ना.
चला. <laughs> हम्म.
खूप येतात. कोंबडी आहेत ना?
आताच एक कोंबडा आणलाय कालच, नव्हता ना तो म्हणून आमच्याकडे.
होय, बघितलं सगळं. हा हा हा.
माऊ सांगा मला कुठे असेल तर. हा का?
सांगते मी यांना आणायला माऊ.
चालेल चालेल.
हा, चालेल चालेल.
छोटंसं पिल्लू सांगा एकदम. हा चला.
हा चालेल.
हा ते
त्या काकी आहेत तिकडे, तिथं पण काढतात. शारदा काकीचा इथं आता. जावा बघा.
हळदी कुंकूला जाऊन लांब गेला ना पाय वगैरे दुखतात, भरपूर चालायचं असतं. त्यांची इथे घरं खूप आतपर्यंत आहे. आणि ते सुयोग डेअरीत जाऊन आला, पाणी शिपायला सुरुवात केली. झालं की आत्ताच केलं? थांबा आले मी, चेंज करून येते. दुपारी सगळी माकडं आली होती आणि बघा 1 किलो वांगी काढली सकाळी म्हणून बरं तेवढी गेली, नाहीतर हे बघा सगळा फडशा पाडलाय, काहीच नाही ठेवलंय. आणि भरपूर निघाली असती ना हो 2 दिवसांनी, परत 1 किलो 2 म्हणजे किलोभर तरी जास्तच निघाली असती. आणि तिथे बघा केळीचं पण ना वरचं एक लाईन ती पण खाल्ली, 2-3 केळी त्याच्यातल्या. असं सगळं ना माकडांच्या पायी काय करायचं मूडच होत नाही. करायला जायचं सगळं मेहनत पण सगळी वाया जाते माकडांमुळे.
शेंगा पण दोनच ठेवल्या होत्या आम्ही, छोट्या होत्या त्या पण, तर त्या पण खाल्ल्या. काय बोलताय? तिकडे पण गेलेल्या नारकर काकींच्या बागेमध्ये, त्यांची पण वांगी दोन झाडं आहेत ना, दोनच आहेत, तर वांगी पण खाल्ली, केळीच्या घडावर पण चढले होते. बोलले मला, म्हटलं माझी बघा सगळी संपवली वांगी त्यांनी. मग तेच, आणि ते त्यांना हकल्यावर पण कोण जाईल, बेकार नुसती चिडव हे करून दाखवतात, ती वस्कन अंगावर येतात. ते काय काहीच नाही ठेवलं आहे बघा, फक्त फुलं फुलंच दिसते ना. तर किती होती सकाळी तुम्ही बघितली असेल. हां, दूध घ्यायला आलंय.
इकडे कांदा भजी चालू आहे.
कांदा भजी नाही आहे, कोबीची भजी.
मग काय कांदा भजी, मला वाटतं कांदा भजी आहे.
कोबीची आहे बघा बॅटर.
अच्छा, इकडे बॅटर.
कोबी होता ना घरात, तो चिरून ठेवला.
हां, कांद्यासारखंच वाटते भजी.
हां, कांदे आणि कडक झाले एकदम.
हां,
कोबीची भजी. कांदे अजून काय स्वस्त, हो कांदे अजून काय स्वस्त नाही झालेत ना, सारखे कांदा भजी खायला.
कोबी भजी. हां हां,
म्हणून मग कोबी होता ना घरात आपण आणून ठेवलेला, तो अर्ध्यातला म्हणजे पाव घेतला आणि मग केला कोबीची भजी. तुम्हाला माहिती नाही काय कोबीची भजी?
कोबीची भजी माहिती आहे, पण बरेच दिवसापूर्वी खाल्ली होती.
मग म्हणजे आपण इकडे केलीच नाही आल्यापासून गावी, मुंबईला वगैरे आपण भरपूर करायचो.
हां, मुंबईला असताना केली होती. पण ते आता ही कांदा भजीसारखीच वाटली सेम.
हा सेम तशीच तर वाटते ना, कारण चिरले पण तसेच आहेत ना.
ही बघ, सेम कांदा भजी. हम्म.
छान लागते. पोळा पण होतो याचा, आपण बेसनच्या पिठाचा करतो ना तसाच हा थापायचा तव्यावर.
पोळा. हां,
मग आई माझी करायची, तर मस्त लागतो तो पण.
पोळा
मी पण केला होता एकदा, पण तुमच्या लक्षात नसेल बहुतेक, कारण आपण क्वचित करायचो.
आठवत नाही.
तर या कोबीची भजी खायला, आणि कुरकुरीत पण चांगली होते. असं नाही ते मंचुरियन वगैरे त्याच्यामध्ये काय असं मैदा वगैरे असतो ना, तर मैदा न टाकता आपण हे असं घरगुती बेसनचं पीठ टाकून खायचं.
हां, घरगुती करू शकतो.
तेल नाही जात अजिबात त्याच्यामध्ये.
हम्म.
आता माझे टिश्यू संपलेत, त्यामुळे आता मी टिश्यू वापरते जास्त करून. तर आता या राहिलेल्या भजी आहेत ते सोडून घेते आणि व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.